पाहताय special report. अनेकांच्या मनात धडकी भरवणाऱ्या ईडीला आज सर्वोच्च न्यायालयानं ताशेऱ्यांचं औषध पाजलंय. राजकीय लढाया लढण्यासाठी ईडीचा वापर का केला जातोय असा सवाल करत कोर्टानं ईडीला आत्मपरीक्षणाचा सल्ला दिला. विशेष म्हणजे यासाठी ईडीच्या महाराष्ट्रातल्या कारवायांचं उदाहरण कोर्टानं दिल्यामुळे आपल्यासाठी ही बातमी जरा जास्त खास बनली आहे. विरोधकांच्या दाव्याला बळ देणाऱ्या आणि ईडीला काहीशी कळ देणाऱ्या या ताशेऱ्यांबाबतचा हा special report. Supreme कोर्टानं ईडीला झापलं, राजकारणासाठी तुमचा वापर का केला जातोय, आम्हाला तोंड उघडायला भाग पाडू नका. सुप्रीम कोर्टाचे ईडीच्या कामावर ताशेरे. नेत्यांच्या काळजात धडकी भरवणाऱ्या ईडीला आज सुप्रीम कोर्टानं झापलं. राजकीय लढाया या न्यायालयाबाहेर लढल्या पाहिजेत, राजकीय लढाया लढण्यासाठी ईडीचा वापर का केला जातोय असा खडा सवाल विचारत ईडीच्या कारभाराचे सुप्रीम कोर्टानं वाभाडे काढले. महत्त्वाची बाब म्हणजे यावेळी सरन्यायाधीश भूषण गवई यांनी महाराष्ट्रातल्या ईडीच्या कारवायांचा आवर्जून उल्लेखही केला आणि ईडीसारख्या यंत्रणेचा वापर राजकीय कामांसाठी होता कामा नये असा ठोक इशाराही दिला. Supreme Court काय म्हणालं पाहूया. पक्षीय लढाया मतदारांमध्ये लढू द्या, तुमचा वापर होऊ देऊ नका, उगाच आम्हाला बोलायला लावू नका, अन्यथा आम्ही कठोर शब्दात तुम्हाला समजावू. दुर्दैवानं महाराष्ट्रात मला आलेले अनुभव चांगले नाहीत, तुम्ही आता हा व्हायलन्स देशभर पसरवू नका. म्हैसूर अर्बन डेव्हलपमेंट बोर्डाच्या प्रकरणात ईडीच्या अपिलावर सुनावणी देताना सुप्रीम कोर्टानं हे ताशेरे ओढले आणि ईडीनं दाखल केलेली याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळली. कर्नाटक muda प्रकरण काय आहे पाहूया. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये म्हैसूर शहर विकास प्राधिकरणानं निवासी क्षेत्रासाठी शेतकऱ्यांकडून जमीन घेतली. जमिनीच्या बदल्यात मालकांना विकसित जमिनीसाठी पन्नास टक्के जागा दिली. जमिनीच्या बदल्यात पर्यायी जागा देण्याचीही योजना होती. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या पत्नी parvati यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप आहे. parvati यांना त्यांचा भाऊ स्वामी यांनी तीन एकरपेक्षा अधिक भूखंड भेट दिला. जमीन आधी अधिग्रहित, त्यानंतर अधिसूचित आणि त्यानंतर खरेदी झाल्याचा दावा करण्यात आला. खाजगी व्यक्तीच्या मालकीची जमीन एमयूडीएनं विकसित केली. एमयूडीएनं जमीन बेकायदेशीरपणे विकसित केल्याचा parvati यांचा दावा आहे. parvati यांच्याकडून मोबदला देण्याची मागणी झाली. parvati यांना मूळ मोबदल्यापेक्षा कित्येक पट अधिक मोबदला मिळाल्याचा आरोप आहे. ईडीकडून parvati यांना muda प्रकरणात summons बजावण्यात आलाय. कर्नाटक उच्च न्यायालयाकडून मार्चमध्ये ईडीचं summons रद्द करण्यात आलं. ईडीनं सर्वोच्च न्यायालयामध्ये याला आव्हान दिलं. अखेर सर्वोच्च न्यायालयानंही ईडीचं summons फेटाळून लावलंय.
ईडीचं appeal फेटाळलं जाऊ नये यासाठी ईडीचे वकील सर्वोच्च न्यायालयात भरपूर प्रयत्न करत होते आणि ते appeal फेटाळून लावत असताना ईडीच्या वकिलांना सरन्यायाधीश भूषण गवई यांनी थेट महाराष्ट्राचा संदर्भ देऊन झापलंय.
गेल्या काही वर्षात maharashtraतल्या अनेक राजकीय नेत्यांवर ईडीच्या कारवाया झाल्या. विरोधकांवर होणाऱ्या कारवायांच्या वेळी वारंवार ईडीच्या कारभारावर त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. आता थेट सर्वोच्च न्यायालयानंच ईडीला झापल्यामुळे विरोधकांच्या आरोपांना पाठबळ मिळालंय. तर आर्थिक गुन्हेगारी रोखण्यासाठी तयार करण्यात आलेल्या या यंत्रणेचीच जर सुप्रीम कोर्टाला खरडपट्टी काढायची वेळ येत असेल तर ईडीनं त्याला तितकंच गांभीर्यानं घ्यायला हवंय. somesh kolgeसह yamini dalvi, ABP Majha.